नमस्कार मैत्रिणींनो, नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत आहे सगळ्यांचं. आज पार्सल पोस्टामध्ये पाठवायचे आहेत मला, तर इथं मी दोन पार्सल तयार केलेत बघा. हे दोन्ही पार्सल आज पोस्ट करायचे आहेत आणि आत्ता जवळजवळ मला वाटते सव्वा बारा वाजलेत. आत्ता जाणार आहे मी, लाईट गेली. चला, पार्सल तर तयार झालेत. रोज एक दोन एक दोन पार्सल होत आहेत. छान वाटते, हळूहळू रिस्पॉन्स मिळायला लागला आहे आणि बघूया वाढल्यानंतर लक्षात येणारच आहे. बघूया हळूहळू, लगेच कुठल्या गोष्टीची सुरुवात काय अगदी अशी झपाट्यानं होत नाही, पण हळूहळू व्हायला लागल्या. तर चला, एक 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 पार्सल आपलं पोस्ट व्हायला लागलं आहे. म्हटलं रोज काय आपण व्हिडिओ पोस्ट करतानाचं काढत नाही, तर आत्ता म्हटलं चला थोडा वेळ होता म्हणून म्हटलं चला आपण काढूया व्हिडिओ. चलो, सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि इथं आहेत साड्या, अजून आहेत थोड्याशा साड्या, तर त्यासुद्धा मला ऑर्डर येतील तशा पोस्ट करायला लागणार आहेत. काही ऑर्डर इथल्या सांगलीमधल्या पण आहेत, तर त्या काही पोस्ट करायला लागत नाहीत, घरी येऊन पण घेऊन गेल्या जातात. तर चलो, नमस्कार मैत्रिणींनो, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज छान अशी साड्यांची पॅकिंग करायची आहे. तर ही एक साडी आहे, ही आता सोल्ड झालेली आहे, तर हिचं पण पॅकिंग करायचं आहे. आत्ता ह्या ज्या क्लिप मी दाखवत आहे त्या माझं ना हेअर डोनेशन करायच्या अगोदरच्या ह्या क्लिप शूट केलेल्या होत्या. मग म्हटलं की डिलीट करून टाकण्यापेक्षा चला आपण थोडंसं ना ह्या क्लिप ॲड करूया एखाद्या व्हिडिओमध्ये, म्हणून ह्या मी क्लिप या व्हिडिओमध्ये ॲड करत आहे. आणि तसं तर आत्ता व्हिडिओला सुरुवात झालेली आहे आणि त्या मध्यंतरीच्या काळामध्ये साडीचा बिझनेस मी चालू केलेला, तर त्यामधल्याच ह्या काही पार्सलच्या मी क्लिप शूट केलेल्या. म्हटलं चला ह्यासुद्धा आपण शेअर करूया तुमच्यासोबत. आणि व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक छान व्हॅल्युएबल कमेंट करायला अजिबात विसरू नका, कारण ना मला खूप सगळं मोटिवेशन मिळतं एका छोट्याशा तुमच्या लाईकनं आणि कमेंटनं. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि छान असं तुम्ही कनेक्ट राहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओमध्ये जे काय मी सांगणार आहे, दाखवणार आहे ते सगळं तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी मदत होईल. ऑल नोटिफिकेशनच्या बेल बटनला सुद्धा क्लिक करा, म्हणजे सगळ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन नवीन नवीन व्हिडिओचं तुम्हाला लगेचच मिळून जाईल आणि त्यानंतर तुम्ही माझे व्हिडिओ पटकन पाहू शकाल. चला आता ह्या डिस्पॅचिंगचं वगैरे हे सगळे व्हिडिओ आता जवळजवळ माझ्याकडे गॅलरीमध्ये काही नाही आहेत. हा मला वाटते लास्टचा व्हिडिओ असेल.
आता आज सकाळच्या नाश्त्यामध्ये पोह्याची तयारी माझी झालेली आहे. तर इथं मी कांदा, मिरची वगैरे सगळं भाजून घेतले. फोडणी म्हणजे कांद्याला फोडणी दिलेली आहे आणि त्यामध्ये मी नेहमीप्रमाणे सांगते की तुम्हाला एक छान अशी ट्रिक मी सांगितलेली आहे मागच्याच व्हिडिओमध्ये की जी फोडणी केलेली असते, कांदा वगैरे भाजलेला असतो, तर त्यामध्ये मी थोडंसं पाणी घालते, अगदी अर्धा कप. आणि आता ना हे सगळे पोहे आहेत तर यामध्ये साखर, मीठ आणि हळद हे सगळं टाकून व्यवस्थित हे पोहे एकदम सुट्टे करून घ्यायचे, जेणेकरून ना असा लगदा वगैरे होत नाही. तर आता हे मी सगळं कालवून घेतलं आहे आणि आता या फोडणीमध्ये हे पोहे घालायचे. त्यानंतर एकसारखं मिक्स करून घ्यायचं आणि मग भरपूर अशी कोथिंबीर, खोबरं आपल्याला जे काय आवडत असेल ना तर ते घालायचं. तर इथं मी सगळं मिक्स करून घेतलं आहे. कढईमध्ये आता ही फोडणी छान बसलेली आहे आणि आता अगदी पाच मिनटामध्ये आपले पोहे तयार होतील मस्त असे. भरपूर अशी मी कोथिंबीर बघा इथं घेतलेली आहे आणि आता घालते या पोह्यावरती आणि परत एकदा पोहे छान मिक्स करून घेते. अगदी तीन चार मिनटांसाठी झाकण ठेवायचं. अगदी एखाद दुसरी वाफ निघली ना पोहे मऊसूत अगदी छान शिजतात. पाणी घातल्यामुळे पोहे मऊ होण्यासाठी मदत होते. त्यासाठी पाणी व पोह्यावरती वरून शि शिंतोडा द्यायचा नाही, तर जी आपण फोडणी केलेली असते तर त्या फोडणीमध्ये घालायचे. वगैरे काही नाही आहे, पण दही पोहे खायला हे पोहे खरंच खूप मस्त लागतात. तर मग आता दोन मिनटं फक्त झाकून ठेवते. तर हे बघा मस्त असे ना दही पोहे तयार झालेले आहेत, एकदम यम्मीवाले. मी पण एकदा नक्की ट्राय करून बघा माझ्या पद्धतीचे हे असे पोहे एकदम मऊ लुसलुशीत होतात. हे बघा आजच्या जेवणामध्ये भाकरी, मस्त अशी ही वांग्याची भाजी, इकडच्या बाजूला कुकरमध्ये भात आणि दही. चला आता ही भाकरी, चार भाकरी करायच्या आहेत मला. इथे एक मी थापून पण घेतल्या. तर आजचं जेवण हे असं आहे मस्तपैकी. सकाळचा स्वयंपाक वगैरे आवरल्यानंतर किचन ओटा आवरून झाला आणि त्यानंतर मी जी म आज ना बागेमध्ये फुलं लागली आहेत कुंड्यांमध्ये तर ती तुम्हाला दाखवत आहे. खूप सगळी फुलं लागलेली, अगदी छोटी छोटी शोभेची देवांना घालण्यासाठीची फुलं, भरपूर अशी छान फुलं लागलेली आणि हे बघताना खरंच खूप प्रसन्न वाटतं. फुलांकडे बघितलं ना की खरंच खूप मनाला छान वाटतं. आणि बागेचा फेरफटका हा तर रोजच्या रोज असा असतोच. तर हे बघा इथं हे आहे ते पांढऱ्या आणि पांढऱ्या कलरची जे हे आहे ना झाड, तर ते खूप दिवसापूर्वी मी कट केलं आहे, पण आता त्याला फांद्या फुटून आलेल्या आहेत. जरबेरासुद्धा रोज एक दोन एक दोन अशी फुलं लागत असतात. खूप सुंदर असं तीन चार दिवस तरी ही फुलं उमलत असतात. आणि ज्या बारीक सारीक आहेत शोभेच्या ज्या वन म्हणजे झाडं, तर तीसुद्धा खूपच छान असे आलेले आहेत. आणि रोजच्या रोज असं बघायला मला खूप रंगसंगती झाडांची बघायला फार आवडते. दिसतानासुद्धा ही खूप सुरेख अशी पानं वेगवेगळ्या कलरची आहेत बघा, किती छान सुरेख अशी दिसतात.
तर माझा हा नित्यनियम आहे की मी दिवसातून तीन ते चार वेळा ना बाहेर बागेचा फेरफटका करत असते आणि झाडांना न्याहाळणं हा एक छंदच होऊन गेला आहे माझ्यासाठी. तर हे सुद्धा बघा, स्पायडर प्लांट खूप मोठं आलं आहे आणि खूप त्याचा कलर तर एकदम भारी असा आहे. आता
आता बघा मैत्रिणींनो, सायंकाळचं टायमिंग झालं आहे, साधारण साडेसहा वाजलेत. माझं आत्ता इथं मी चहा नाही कॉफी ठेवली आहे. संध्याकाळी शक्यतो कॉफी घेते. आणि इथंही बघा सकाळी ना मी झाडं स्वच्छ धुवून पाणी बदलून ठेवलेली, तर किती छान दिसतात बघा. पोळपाट लाटणं वगैरे सकाळी मी चपाती झाल्यानंतर धुवून ठेवलेलं. रोजच्या रोज असं ना क्लीन धुवून ठेवलं तर ते बरं वाटतं. तसंच ते अस्वच्छ ठेवलं तर ना नुसतं पुसून तर ते नाही बरं वाटत मला. मग त्यामुळं रोजच मी असं पोळपाट लाटणं स्वच्छ धुत असते. आता चहा कॉफीचं टायमिंग आहे. संध्याकाळी शक्यतो मी सायंकाळच्या वेळी कॉफी घेते, कारण कॉफी आणलेली आम्ही ते कुठं गेलेलो फिरायला तिथून आणलेली, तर ती आता कोण पित नाही आहे, मग मीच आता पिऊन ती संपवते. चला यामध्ये गाळून घेते. ट्रायपॉडला कॅमेरा लावलेला नाही, त्यामुळं मग मी असंच लागले शूट करायला. थोडंसं आता बॅक कॅमेरा झालं आहे. हे कॉफी पिऊन झाल्यानंतर ना दिवे लागण्याची वेळ आहे आता. एक पाच एक पाच मिनटामध्ये दिवे लागण्याची वेळ झालेलीच आहे ऑलरेडी. देव्हाऱ्यावर दिवा लावून घ्यायचा आहे, सायंकाळची पूजा थोडीशी. तर चला आता एक कॉफी गाळून ठेवते आणि देव्हाऱ्यावर दिवा वगैरे लावून घेते. तोपर्यंत ही कॉफी पण थंड होते. कारण आता उन्हाळ्यामध्ये कसं झालं होतं, मला सवय झालेली खूप लेट असं ना चहा घ्यायची, चहा किंवा कॉफी जे काय असेल ते. त्यामुळं आता असं पाच चारच्या दरम्यान असं नाहीच घ्यावं वाटत. ते टायमिंग असं झालं आहे ना सहा साडेसहाचं, तर तेच टायमिंग बरं वाटतंय. झाले माझी कॉफी, आता ही गाळून ठेवते मी. आता बघा देवघरामध्ये ना सायंकाळचं टायमिंग आहे आणि दिवे लागण्याची वेळ आहे. मी इथं रोज ना तुपाचा दिवा लावते सकाळ संध्याकाळ, तर आत्तासुद्धा तुपाचा दिवा लावणार आहे. आणि छान अशी सकाळची न घातलेली फुलं, पांढरी फुलं खूप म्हणजे दिवसभर अगदी संध्याकाळपर्यंत ना अशी टवटवीत राहतात. आणि जी गुलाबी जास्वंदी आहे ना तर ती कोमेजली जाते, साधारण सहा वाजेपर्यंत ना ती कोमेजली जाते. आणि आता तुम्हाला दिसणारच आहे पांढरी जास्वंदी बघा देव्हाऱ्यावर किती छान अशी टवटवीत फुललेली, जशी आहे तशीच आहे. साधारण ती मला वाटते नऊ वाजेपर्यंत राहते टवटवीत आणि त्यानंतर मग ती कोमेजायला सुरुवात होते. चला आता दिवा लावून घेते आणि नमस्कार करायचा आहे. ना सायंकाळची पूजा वगैरे काढ करून झालेली आहे आणि ही सकाळी छोटीशी रांगोळी असते इथं देवघरामध्ये. तर हे बघा गाय वासरू त्यानंतर विठ्ठलाची मूर्ती, इथं निरांजन आहे तुपाचं. त्यानंतर ही बघा पांढरी जास्वंदी कशी ना सायंकाळपर्यंत, सायंकाळ म्हणजे जवळजवळ नऊ वाजेपर्यंत तरी असतेच असते मस्त अशी. इथं आहे आपली भगवद्गीता. जास्त करून ना मी देवघराचं शूटिंग वगैरे असं नाही घेत व्हिडिओमध्ये, पण म्हटलं चला आज आपण व्हिडिओ करतोय असा दिवसभराचा थोडासा, तर थोडंसं क्लिप शूट करूया. काही मैत्रिणी म्हणत पण होत्या की मला की तू सायंकाळचं किंवा सकाळचं देवपूजेचं वगैरे पण दाखवत जा. पण ते कसं होतं, देवपूजा करताना दाखवायचं असं ते म्हणजे मला ते असं जमतच नाही. मग म्हटलं चला आपण झाल्यानंतर आपण दिवा दिवे लागणी वगैरे झाल्यानंतर आपण शूट घेऊया आणि ते तसं दाखवलं तरी काही हरकत नाही. तर अशा पद्धतीनं माझी सायंकाळची हे थोडंसं उदबत्ती लावणं, त्यानंतर दिवा लावणं हे सगळं असतं. थोडं एक पाच दहा मिनटं आपण देवासमोर ना नामस्मरण करत बसतो वगैरे. तर ह्या सगळ्या गोष्टी असं प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असतात, तशाच माझ्या पण आयुष्यामध्ये आहेत. तर हे अशा पद्धतीचं आहे सायंकाळचं थोडंसं रुटीन माझं. तर मैत्रिणींनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ न नक्की कमेंट करून सांगा. आणि नवीन असाल चॅनलवर तर नक्की एक लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि एक छान मस्त अशी तुमची छोटीशी असे नका पण कमेंट करायला विसरू नका. कमेंट तुमच्या मी वाचल्यानंतर ना मला खूप सगळं मोटिवेशन मिळतं आणि नवीन व्हिडिओ करण्यासाठी खूप हुरूप येतो. तर हे एवढं सांगायचं होतं मला तुम्हाला सगळ्यांना. आणि आजचा व्हिडिओ खरंच तुम्ही मला खाली अभिप्राय द्या कमेंट सेक्शनमध्ये आणि तुमचं एक लाईक अवश्य सांगायला विसरू नका. एक लाईक खूप जास्त मोटिवेट करतो मला नवीन नवीन व्हिडिओ करण्यासाठी. रुटीनचे व्हिडिओ असू देत काय असू देत, हे करण्यासाठी मला खरंच खूप प्रेरणादायक असं ते लाईक ठरतं. त्यामुळे एक लाईक नक्की करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर मग भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन म्हणजे उद्याच्या दिवशी. तोपर्यंत सगळ्यांना हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.